नमस्कार. आज पौष शुक्ल त्रयोदशी शके एकोणीसशे छत्तीस सावित्रीबाई फुले जयंती सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. दिवा इथं झालेल्या प्रवाशांच्या उद्रेकानंतर सोळा हजाराहून अधिक प्रवाशांवर पोलिसांकडून गुन्हे दाखल. भ्रष्टाचारामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मोठी वाढ. आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त असीम गुप्ता यांची बदली, तर ठाण्याचे नवे आयुक्त म्हणून संजय जयस्वाल यांची नियुक्ती. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राज्य शासनानं वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या असून यामध्ये ठाणे महानगरपालिका आयुक्तांची देखील बदली झाली आहे. ठाणे महानगरपालिका आयुक्त असीम गुप्ता यांची झोपडपट्टी पुनर्वसन योजनेचे सचिव म्हणून बदली झाली आहे, तर त्यांच्या जागी भारतीय प्रशासकीय सेवेतील संजय जयस्वाल यांची महानगरपालिका आयुक्त म्हणून नियुक्ती झाली आहे. असीम गुप्ता यांनी महानगरपालिकेची सूत्र हाती घेऊन जेमतेम दीड वर्ष होत असतानाच त्यांची बदली झाली आहे. गुप्ता यांनी हाती घेतलेल्या काही कामांना आत्ता आत्ता कुठे वेग येऊ लागला असतानाच त्यांची बदली झाल्यामुळं या कामांना खीळ बसणार आहे. शासकीय अधिकाऱ्यांना तीन वर्ष बदली करू नये असा नियम आहे, पण हा नियम डावलून अनेकदा बदल्या होत असल्यामुळं विकास कामांना खीळ बसते. नवीन येणारा अधिकारी प्रशासकीय घडी लक्षात घेऊन कामाला लागेपर्यंत या ना त्या कारणानं अशा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यानं विकास कामं रखडतात, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते नितीन देशपांडे यांनी ठाणे वार्ताशी बोलताना व्यक्त केली आहे.
भ्रष्टाचाराच्या विरोधात कितीही ओरड होत असली तरी गतवर्षीच्या तुलनेत यंदा भ्रष्टाचाराच्या प्रमाणात वाढ झाल्याचंच दिसत आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागात एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चौदाच्या वर्षभरातील कारवाईचा अहवाल जाहीर केला असून यामध्ये ही बाब स्पष्टपणे उघड झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेत दोन हजार चौदामध्ये लाचलुचपत विभागानं सहाशे बासष्ट सापळे अधिक लावले असून सापळे वाढीचं प्रमाण एकशे चौदा टक्के इतकं आहे. दोन हजार चौदामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केलेल्या कारवाईत महसूल विभागाशी संबंधित चारशे बत्तीस, पोलीस चारशे बारा, ग्रामविकास एकशे नव्याण्णव, नगरविकास एकशे एकोणतीस, शिक्षण विभाग एकोणऐंशी, आरोग्य विभाग अठ्ठावन्न, वीज मंडळ अडसष्ट, पाटबंधारे आणि वन विभाग प्रत्येकी तेवीस, तर सहकार आणि पणन विभागातील चोवीस कर्मचाऱ्यांवर कारवाई केली आहे. या कारवाईत तीस डॉक्टर्स, सत्याऐंशी अभियंते, बारा वकील, तीस शिक्षक, तीनशे चौसष्ट पोलीस, एकोणीस सरपंच, उपसरपंच, दहा नगरसेवक, चार सभापती, तीन अध्यक्ष आणि एक्कावन्न तलाठ्यांवर कारवाई झाली असून यामध्ये एकशे चोपन्न महिला कर्मचारी देखील आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या पाच प्रभागातील पोटनिवडणुकीत तिरंगी लढत होते. ठाणे महानगरपालिकेच्या पाच प्रभागात येत्या अठरा जानेवारीला पोटनिवडणुकीसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी पाच जागांसाठी बावीस अर्ज दाखल झाले होते. छाननीच्या वेळी दोन अर्ज बाद झाले, तर अखेरच्या दिवशी पाच जणांनी माघार घेतल्यामुळं अखेरच्या रिंगणात पंधरा उमेदवार उरले आहेत. वागळे विभागात शिवसेना आणि काँग्रेस आघाडी, तर मुंब्रा प्रभागात दोन ठिकाणी राष्ट्रवादी आणि समाजवादी पक्षात लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक चौतीस ब मधून शिवसेनेचे रवींद्र फाटक यांची काँग्रेसच्या अभिजित पांचाळ यांच्याशी, चौतीस अ मध्ये जयश्री फाटक यांची काँग्रेसच्या ललिता टाकळकर यांच्याशी, तेरा अ मधून शिवसेनेच्या कांचन चिंदरकर यांची काँग्रेसच्या शीतल चव्हाण यांच्याशी आणि समाजवादी पक्षाच्या शाहरुन्निसा खान यांच्याशी लढत होणार आहे. मुंब्र्यात एकसष्ट अ मध्ये राष्ट्रवादीचे साजिद अन्सारी आणि त्रेसष्ट अ मध्ये शेख हसीना यांना समाजवादी पक्षाशी लढत द्यावी लागणार आहे. सुरक्षित प्रवासाविषयी जनजागृती करण्याकरता राज्य परिवहन महामंडळातर्फे विना अपघात सुरक्षितता मोहीम राबवली जाते. येत्या दहा जानेवारीपर्यंत राज्य परिवहन महामंडळाच्या ठाणे विभागातर्फे ही मोहीम राबवली जाणार आहे. प्रवाशांमध्ये सुरक्षित प्रवासाबद्दल विश्वास वृद्धिंगत करणं, कर्मचाऱ्यांमध्ये सुरक्षित प्रवासी वाहतुकीच्या जबाबदारीची जाणीव निर्माण करणं, सुरक्षित वाहतुकीसाठी आखून दिलेली कार्यपद्धती पाळून अपघात होणार नाही त्याची दक्षता घेणं या उद्देशानं राज्य परिवहन महामंडळाच्या ठाणे विभागातर्फे दरवर्षी ही मोहीम राबवली जाते.
सुरक्षित प्रवासासाठी राज्य परिवहन महामंडळातर्फे चालकांचं प्रशिक्षण, वैद्यकीय तपासणी, सिम्युलेटरद्वारे प्रशिक्षण अशा अनेक उपाययोजना राबवल्या जातात. त्याचप्रमाणे अपघात विरहित सेवेला प्रोत्साहन मिळावं म्हणून चालकांना रोख बक्षिसं, प्रमाणपत्र, सुरक्षित सेवा बिल्ले देऊन सन्मानित देखील केलं जातं. तसंच चालकांसाठी अत्याधुनिक स्वयंचलित चाचणी मार्ग तयार करण्यात आला असून त्यावर देखील वाहन चालकांना प्रशिक्षण दिलं जातं. शासनाची अठ्ठेचाळीस लाखाहून अधिक रुपयांची विक्री कर न भरता फसवणूक करणाऱ्या डोंबिवलीतील परेश दोशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डोंबिवलीमध्ये परेश दोशी यांचा धर्मी एंटरप्राइजेस या नावानं स्वतःचा व्यवसाय आहे. त्यांनी बनावट आणि खोटी कागदपत्र तयार करून विक्रीकर अंतर्गत नोंदी दाखला करून घेतला. या आधारे त्यांनी खोट्या आणि बेकायदेशीर मार्गाचा अवलंब करत शासनाचा अठ्ठेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजाराचा विक्रीकर भरणा केलाच नाही. विक्रीकर विभागाच्या चौकशीत ही बाब निष्पन्न झाल्यानं विक्रीकर विभागातर्फे दोशी यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शासकीय नोकरीत मराठा टक्का वाढवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विनामूल्य मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. काल एका पत्रकार परिषदेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष निलेश चव्हाण यांनी ही माहिती दिली. या वर्षात पोलीस आणि निमलष्करी दलात नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होणार आहेत. महाराष्ट्रात पोलीस भरतीबरोबरच केंद्रीय सुरक्षा दल, केंद्रीय राखीव पोलीस दल अशा विविध निमलष्करी दलात देखील नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. या पदांसाठी होणाऱ्या लेखी आणि मैदानी परीक्षांना कसं सामोरं जायचं यासाठी सहा जानेवारीला विनामूल्य भरतीपूर्व प्रशिक्षण आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचं निलेश चव्हाण यांनी सांगितलं.
या शिबिरास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश घडिवले आणि प्रशिक्षक कुंदन राऊत हे मार्गदर्शन करणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे भरतीसाठी मार्गदर्शन केलं जाणार असलं तरी इच्छुक उमेदवारांना दहा जानेवारीला आपले अर्ज ऑनलाईन भरावे लागणार आहेत. दिवा रेल्वे स्थानकात झालेल्या प्रवाशांच्या गोंधळाचा फायदा दोन वेळा सिझेरियन झालेल्या महिलेला बसलाय. अवघड अवस्थेत उपनगरीय गाडीतून उतरून तब्बल तासभर पायपीट करावी लागल्यानं तिची जखम चिघळली आणि पुन्हा एकदा तिला प्रसूती कळांचा अनुभव घ्यावा लागला. बदलापूर इथं आपल्या आईकडे प्रसूतीनंतर वास्तव्यास आलेल्या कुर्ल्याच्या अलेक्स फर्नांडिस या महिलेला सिझेरियन झाल्यामुळे दर शुक्रवारी तपासणीसाठी के ई एम रुग्णालयात जावं लागतं. नेहमीच्या शिरस्त्यानुसार ती बायकांच्या गाडीनं अपंगांच्या डब्यात बसून रुग्णालयात निघाली होती, पण ही गाडी कल्याणला पत्रीपुलावर थांबवण्यात आली. गाडीतील सहप्रवासी उतरून गेले, पण पोटात कळा येत असल्यानं त्यांना धड चालवत देखील नव्हतं. अशा परिस्थितीत तिला मानलेला भाऊ रेल्वे मार्गात दिसला. त्याच्या अपघा आधारानं तब्बल तासभर पायपीट करून तिनं जवळचा रस्ता गाठला आणि अखेर उपचाराविनाच पुन्हा घर गाठलं. सध्या तिची प्रकृती चिंताजनक असल्याचं कुटुंबियांतर्फे सांगण्यात आलं. काल मध्य रेल्वेची उपनगरीय सेवा बंद पडल्यानं संतप्त झालेल्या प्रवाशांनी घातलेल्या गोंधळात दिवा रेल्वे स्थानकात एक लाख अठरा हजारांची लूट झाली आहे. दिवा रेल्वे स्थानकात झालेल्या अभूतपूर्व गोंधळात चोरट्याने दिवा रेल्वे स्थानकातील तिकीट काउंटर फोडून काउंटरमधील चोपन्न हजाराची रोकड आणि इतर रकमेची कुपन्स लंपास केली आहेत. दिवा रेल्वे स्थानकात झालेल्या दगडफेकीत तिकीट खिडकीच्या काचा फुटल्यानं तिथल्या दोन कर्मचाऱ्यांनी जीवावर बेतण्याच्या भीतीनं कार्यालय सोडून पळ काढला. त्यामुळं दंगेखोर चोरट्यांचं चांगलंच फावलं आणि हा प्रकार घडला. या प्रकरणात अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. पोलिसांनी दिवा रेल्वे स्थानकातील दगडफेक, जाळपोळ, ईव्हीएम आणि एटीएम मशीनची नासधूस केल्याप्रकरणी अठरा जणांना ताब्यात घेतलाय. उपनगरीय गाडी बंद पडल्यामुळं दिव्यामध्ये प्रवाशांच्या झालेल्या उद्रेकात रेल्वेचं अठरा लाखांचं नुकसान झाल्यानं रेल्वेने सोळा हजाराहून अधिक प्रवाशांच्या विरोधात दंगल माजवणं आणि मालमत्तेचं नुकसान करण्याप्रकरणी गुन्हे दाखल केले आहेत. उपनगरीय गाडी बंद पडल्यामुळं संतप्त झालेल्या प्रवाशांच्या रोषाला रेल्वेला सामोरं जावं लागलं. दगडफेक आणि जाळपोळीमुळे रेल्वेचं मोठंच नुकसान झालंय. सध्या रेल्वेनं या प्रकरणी अठरा जणांना अटक केली असून या परिसरातील क्लोज सर्किट कॅमेऱ्यातील चित्रीकरण तपासून नुकसान करणाऱ्यांना पकडलं जाणार आहे. काही समाजकंटक या प्रकारात सहभागी असावे असा पोलिसांचा संशय आहे. मुंब्रा पोलिसांनी उपनगरीय गाडीच्या मोटरमनच्या केबिनची काच फोडताना एकाला पकडलं असून त्याच्या बॅगेत हातोडा देखील मिळालाय. दरम्यान या भागाचे स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पोलिसांनी केलेल्या लाठीमाराचा न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
गेल्या काही दिवसात ठाण्यामध्ये थंडीत चांगलीच वाढ झाली असून आज सकाळी ठाणे शहरानं धुक्याची दुलई पांघरल्याचं चित्र दिसत होतं. गेल्या काही दिवसात शहरामध्ये चांगलाच गारवा जाणवत असून गेले दोन दिवस तर या गारव्यात वाढ झाल्याचं दिसतंय. उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे हवेतील गारव्यात वाढ झाल्याचं सांगितलं जातं. साधारणतः मकर संक्रांतीनंतर हवेतील गारवा कमी होत जातो, पण सध्या मात्र जागतिक तापमान वाढीमुळे हवामानाचं चित्रच बदलू लागलंय. गेले दोन दिवस थंडीत चांगलीच वाढ दिसत असून पुढील दोन दिवस देखील हा गारवा असाच कायम राहणार असल्याचं सांगितलं जातं. तापमानाचा पारा पंधरा अंशापर्यंत खाली घसरलाय. आज सकाळच्या सुमाराला संपूर्ण शहरावर धुकं पसरलेलं दिसत होतं. अगदी राम मारुती रोड, गोखले रोड या शहरातल्या रस्त्यावर देखील धुकं पडलेलं दिसत होतं. हवेतील गारवा वाढल्यामुळं सकाळी फिरायला जाणाऱ्या मंडळींच्या अंगावर स्वेटर्स, मफलर्स दिसत होते. तर रात्री थंडीपासून बचाव करण्यासाठी शहरातील रस्त्या रस्त्यावर शेकोट्या पेटवल्याचं देखील चित्र सर्वत्र दिसत होतं.